प्रभाग क्रमांक एक, जागा क्रमांक अ, चितारे संजय गणपत आठ, जगताप मुकेश बाळासो दोनशे ब्याण्णव, झेंडे पिंकू भीमराव सत्तर, नवगिरे महेश गोपीनाथ एकशे पंच्याण्णव, पाटोळे हर्षल राजू सत्तावन्न, बगाडे जयदीप माणिक सात, नोटा सात, एकूण वैध मते सहाशे छत्तीस, अवैध झिरो, एकूण मतांची संख्या सहाशे छत्तीस. प्रभाग क्रमांक एक, जागा क्रमांक ब, मिळालेली मते पहिल्या फेरी अखेर पवार प्रमिला रॉबिन एकशे एकोणीस, पानसरे नामिरा शहीद दोनशे पानसरे नामिरा शाहिद दोनशे एकोणीस, शेख शबाना जाकीर दोनशे सत्याऐंशी, नोटा अकरा, एकूण वैध मते सहाशे छत्तीस, एक अवैध मते झिरो, एकूण मतांची संख्या सहाशे छत्तीस. जागा क्रमांक दोन, प्रभाग क्रमांक दोन, जागा क्रमांक अ, उमेदवार निहाय मिळालेली मते खरात सचिन सोपान सत्तावीस, पलंगे यशवंत नारायण सहा, माने अंजली विनायक दोनशे पंचावन्न पंच्याण्णव, माने अंजली विनायक दोनशे पंच्याण्णव, लोखंडे चंद्रकांत दिलीप अठ्ठावीस, लोंढे विकास वसंत दोनशे सत्तर, तुषार सुभाष चव्हाणे सहा, नोटा पाच, एकूण सहाशे सदोतीस. प्रभाग क्रमांक दोन, जागा क्रमांक ब, मिळालेली मते देवकर लक्ष्मी सुरेंद्र दोनशे एकोणऐंशी, लष्करी राणी सूरज तीनशे चाळीस, शेख जुबिना करीम दहा, नोटा आठ, एकूण वैध मते सहाशे सदोतीस, अवैध झिरो, एकूण मतांची संख्या सहाशे सदोतीस. प्रभाग क्रमांक तीन, जागा क्रमांक तीन अ, उमेदवार निहाय मिळालेली मते कुरेशी अझहर अझहर मोहिद्दीन बारा, खान शहानवाज इब्राहिम तीनशे पन्नास, शेख अकबर करीम अठरा, शेख तालिब रोहिन दोनशे बारा, सय्यद अकबर बासू एकशे पस्तीस, नोटा सहा, एकूण वैध मते सहाशे सातशे तेहतीस, अवैध झिरो, एकूण मतांची संख्या सातशे तेहतीस. प्रभाग क्रमांक तीन, जागा क्रमांक ब, उमेदवार निहाय मिळालेली मते कांबळे सरोज बबलू दोनशे एक्क्याण्णव, पठाण शाहीन इम्रान इम्रान खान एकशे सहासष्ट, पैसे भाग्यश्री कुमार आनंद दोनशे अडुसष्ट, नोटा आठ, एकूण सातशे तेहतीस. प्रभाग क्रमांक चार, जागा क्रमांक अ, पहिल्या फेरी अखेर उमेदवारांना मिळालेली मते कुलते सचिन शिवाजी एकतीस, जाधव रतन सुमंत एकशे पस्तीस, रोहित राजेश पाटील चारशे शेहेचाळीस, नोटा एक, एकूण वैध मते सहाशे तेरा, अवैध झिरो, एकूण मतांची संख्या सहाशे तेरा. प्रभाग क्रमांक चार, जागा ब, पहिल्या फेरी अखेर उमेदवारांना मिळालेली मते कटारिया रुचिता रुपेश तीनशे एकोणीस, नारंग कविता गुरमुख दोनशे ब्याऐंशी, नोटा बारा, एकूण वैध मते सहाशे तेरा, अवैध मते झिरो, एकूण मतांची संख्या सहाशे तेरा. प्रभाग क्रमांक पाच, जागा क्रमांक अ, पहिल्या फेरी अखेर उमेदवारांना मिळालेली मते फिरदोस शाहरुख सय्यद दोनशे चौऱ्याहत्तर, शिंदे प्रणिता दिगंबर चारशे अठ्ठावीस, नोटा तेवीस, एकूण वैध मते सातशे पंचवीस, अवैध झिरो, एकूण मतांची संख्या सातशे पंचवीस. प्रभाग क्रमांक पाच, जागा क्रमांक ब, पहिल्या फेरी अखेर उमेदवारांना मिळालेली मते जगा जगदाळे इंद्रजित कृष्णाराव चारशे साठ, वीर उमाकांत गोविंदराव एकशे एक्क्याऐंशी, शेख रज्जाक मियालाल तेरा, सय्यद आफताब जुनेद त्रेसष्ट, नोटा आठ, एकूण वैध मते सातशे पंचवीस. प्रभाग क्रमांक सहा, जागा क्रमांक अ, पहिल्या फेरी अखेर उमेदवारांना मिळालेली मते जगताप सागरांना दोनशे पंचेचाळीस, तूप सौंदर्य रोहित गणेश चौतीस, सोनवणे दीपक गोविंद दोनशे पंच्याण्णव, सोनवणे प्रकाश विष्णू एकवीस, सोनवणे श्रीकांत आनंद सतरा, नोटा एक, एकूण वैध मते सहाशे तेरा, एकूण मतांची संख्या सहाशे तेरा. प्रभाग क्रमांक सहा, जागा क्रमांक सहा ब, पहिल्या फेरी अखेर उमेदवारांना मिळालेली मते रजिया वसीम शेख दोनशे सत्तर, जया गणेश ससाने अठ्ठावीस, सावंत स्वाती निलेश तीनशे तेरा, नोटा दोन, एकूण वैध मते सहाशे तेरा, अवैध झिरो, एकूण मतांची संख्या सहाशे तेरा. प्रभाग क्रमांक सात, फेरी क्रमांक एक, जागा क्रमांक अ, उमेदवारांना मिळाली मते वाघमारे ज्योती सुहास एकशे अठ्ठ्याऐंशी, सोनवणे कार्तिकी अनिल तीनशे तेरा, नोटा अठरा, एकूण वैध मते पाचशे एकोणीस. प्रभाग क्रमांक सात, जागा ब, पहिल्या फेरीनिहाय उमेदवारांना मिळाली मते चलवादी मंगेश मारुती दोनशे एकोणसत्तर, पिल्ले सोलोमन रबेल पंधरा, शेख एजाज बादशाह दोनशे तेवीस, नोटा बारा, एकूण वैध मते पाचशे एकोणीस, अवैध झिरो, एकूण मतांची संख्या पाचशे एकोणीस. प्रभाग क्रमांक आठ, जागा क्रमांक अ, पहिल्या फेरीनिहाय उमेदवारांना मिळाली मते गायकवाड नम्रता सचिन एकाहत्तर, थोरात छाया दीपक तीनशे चौऱ्याण्णव, धर्माधिकारी ज्योती प्रवीण दहा, मिसाळ किरण गौतम एकशे बावीस, नोटा अकरा, एकूण वैध मते सहाशे आठ, अवैध झिरो, एकूण मते एकूण मतांची संख्या सहाशे आठ. प्रभाग क्रमांक आठ, जागा क्रमांक ब, पहिल्या फेरीनिहाय उमेदवारांना मिळालेली मते पवार अमित अरुण बावीस, महामुनी श्याम सुभाष दोन, मुळे ज्ञानेश्वर अंबादास अठ्ठ्याण्णव, शेख वसीम इस्माईल चारशे सत्याहत्तर, नोटा नऊ, एकूण वैध मते सहाशे आठ, अवैध झिरो, एकूण मतांची संख्या सहाशे आठ. प्रभाग क्रमांक नऊ, जागा क्रमांक अ, पहिल्या फेरीनिहाय उमेदवारांना मिळालेली मते घुले शिवांगी हर्षल एकशे एकशे एक्केचाळीस, थोरात रेणुका विजय तीनशे सव्वीस, मोरे शीतल भीमराव पंचवीस, नोटा चार, एकूण वैध मते चारशे शहाण्णव, अवैध झिरो, एकूण मतांची संख्या चारशे शहाण्णव. प्रभाग क्रमांक नऊ, जागा क्रमांक ब, पहिल्या फेरीनिहाय उमेदवारांना मिळालेली मते काकडे सुनील जोशे एकशे चोवीस, जाधव रवींद्र कुसाबा एक, लामखिले पंकज अशोक सात, सरनोत अथर्व अभय तीनशे चौतीस, नोटा आठ, एकूण वैध मते चारशे चौऱ्याहत्तर, अवैध झिरो, एकूण मतांची संख्या चारशे चौऱ्याहत्तर. प्रभाग क्रमांक दहा, जागा क्रमांक अ, पहिल्या फेरीनिहाय.
कोण कोणाचा गोल आहे बघ.